नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dhananjay Patil, Ardour seeds India private limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण विराट या कलिंगडाच्या प्लॉटवर आलेलो आहेत. आपले प्रगतशील शेतकरी आहेत श्री हर्षल दादा, यांनी विराट ही व्हरायटी लागवड केली होती. त्यांच्या आपण थोडक्यात मनोगत जाणून घेऊ. हर्षलदा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव हर्षल रामदास चौधरी, राहणार आडावद, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे 8668907855. मी विराट व्हरायटीबद्दल असं सांगू इच्छितो, विराट व्हरायटी ही 45 डिग्री तापमानामध्ये सुद्धा आणि मी सातपुड्याच्या पायथ्याशी, आमच्याकडे जास्त तापमान असतं तरीसुद्धा मी ही व्हरायटी चांगल्या पद्धतीने उत्पादन काढतो आहे.
आता हर्षल दादा, आपण जेव्हा ही व्हरायटी लागवड केली, काय तारखेला लागवड केली होती बरं?
मी ही व्हरायटी 11 मार्च 2024 रोजी लागवड केलेली आहे.
आज हार्वेस्टिंगची तारीख काय आहे आपली?
आज हार्वेस्टिंगची तारीख आहे तुमची 5 मे 2024.
म्हणजे साधारण आपलं 50 ते 55 दिवसात आपला प्लॉट हा आज हार्वेस्ट होतोय.
हो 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 50 ते 55 दिवसाच्या मध्येच होतो तो.
हार्वेस्ट होतो. बरोबर. तर तुम्हाला काय वाटतं बरं का व्हरायटीबद्दल, किपिंग क्वालिटी वगैरे?
व्हरायटीबद्दल चांगली व्हरायटी आहे आणि व्हरायटी ही सगळ्यांनी लावली पाहिजे. जिथं टेम्परेचरचे प्रमाण जास्त असेल तिथे चांगली आहे ही व्हरायटी. ही सगळ्यांना आग्रह करतो बा, लावली पाहिजे पुढे जाऊन.
बरोबर बरोबर. त्याचप्रमाणे हर्षलदा, याची कटिंग वगैरे काय वाटतं बरं का तुम्हाला, कटिंग कशी आली होती?
कटिंग वगैरे चांगली आलेली होती.
हां, व्यापारी
आणि व्यापारींचेही कौल चांगल्या पद्धतीने होता आमच्याकडे. व्यापारी म्हणजे मी जवळजवळ न बोलवता 5-6 व्यापारी माझ्या शेतात येऊन गेले.
म्हणजे विराट व्हरायटी आहे म्हणून ते 4-5 व्यापारी तुमच्याकडे येऊन गेले.
हो.
बरोबर. तरी पण तुम्ही जे आहेत हर्षल दादा, तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता की विराट व्हरायटी लावायला पाहिजे का नको?
लावायला पाहिजे विराट व्हरायटी.
बरोबर, धन्यवाद.